नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वन टक्स ब्लाऊज बोटनेकमध्ये वन टक्स ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचा तो दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे पेपर घेतलेला आहे. सर्वात अगोदर आपल्याला घ्यायची आहे उंची. तर उंची या ठिकाणी आहे पंधरा इंच. तर पहा चौदा इंच आहे, तर विथ शिलाई मार्जिन मी एक इंच घेणार आहे, म्हणजे पंधरा इंचाची इथे मी उंची घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे उंची जी घेतलेली आहे ती पंधरा इंचाची आहे. त्यानंतर आपल्याला घ्यावी लागणार आहे रुंदी. तर कंबर आहे या ठिकाणी तीस आणि तीसचा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे. तीसचा अर्ध पंधरा, पंधराच्या अर्ध साडेसात, तर साडेसातमध्ये आपण तीन इंच प्लस करणार आहोत, साडेआठ, साडेनऊ आणि साडेदहा. तर इथे साडेदहाची कमरेची घडी मी घेतलेली आहे. आता बघा इथे, आणि शक्यतो घडी जी आहे ती कमरेच्या मापावरून घेतली तरीही चालतं, पण इथे थोडंसं बोटनेक असल्यामुळे थोडंसं एक्स्ट्रा घडी घेणं गरजेचं आहे. तर शोल्डर लाईन मी व्यवस्थित करून घेतलेली आहे. तर शोल्डर आहे पंधरा, पंधराच्या अर्ध घेणार आहोत साडेसात. तर मी इथे साडेसात घेतलेला आहे आणि साडेसात घेतल्यानंतर इथे आपल्याला सातची बगल घ्यायची आहे. आपण रेग्युलर साध्या ब्लाऊजमध्ये साडेपाच क कंपल्सरी घेतो, पण इथे बोटनेक असल्यामुळे सहापासून सातपर्यंत घेऊ शकता. तर मी इथे सात इंच घेतलेला आहे. इथे एक सरळ लाईन टाकून घेऊयात. लाईन जरा तिरकी झालेली आहे माझ्याकडून, मी सरळ करून दाखवेन तुम्हाला. इथे बघा पाऊण इंचाची एक खूण करून घेतलेली आहे आणि इथे सरळ एक लाईन टाक तिरकी लाईन टाकून घेतलेली आहे. बघा आपण बॅकसाठी काढत आहोत, अगोदर इथे बॅकसाठी आहे, तर इथे मी पाऊण इंचाची लाईन काढलेली आहे, तिथे तिरकी लाईन टाकलेली आहे. आता छाती किती आहे, तर छाती आहे छत्तीस. छत्तीसचा छत्तीसला फोरने डिवाइड करायचं आहे आपल्याला, म्हणजे छत्तीसचा चौथा भाग आलेला आहे नऊ. आपण इथे नऊ घेतलेला आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने घेतलेला आहे. बघा इथे सरळ लाईन करून घ्यायची आहे. लाईन्स व्यवस्थित जोडून घ्यायच्या, म्हणजे आपल्या जे खुणा व्यवस्थित आल्या तर आपलं ड्राफ्टिंग पण व्यवस्थित येतं. जर आपण लाईन्स व्यवस्थित नाही मारल्या तर मग आपल्या मापांमध्ये चेंजेस होऊ शकतात. तर पहा आता बॅकचा जे बगलेचा भाग होता तो मी आखून घेतलेला आहे. आता या ठिकाणी अर्धा इंच शोल्डर डाऊन करायचा आहे आणि एक तिरकी लाईन टाकून घेऊयात. इथे तीन इंच शोल्डर आहे, तर इथे तीन इंचापर्यंत मी खूण करून घेत आहे आणि एक तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला इथे. या पद्धतीने मी इथे एक लाईन टाकून घेतलेली आहे. आपला बॅक पार्ट पूर्ण इथे कटिंग करून झालेला आहे. आता अगोदर ड्रॉ करून झालेला आहे. आता इथे गळा घेणार आहे मी बॅकचा. तर बॅकचा गळा आहे तीन घेतला होता, पण थोडासा जास्त घेते कारण थोडासा नॉर्मल साडेतीन, तीन किंवा चारही घेतला तरीही चालतो. इथे माझा पूर्ण बॅक ओपन आहे, बघा इथे बॅक क्लोज आहे. तर मी इथे या पद्धतीने एक बॉक्स केला. इथे दीड इंचावरती एक खून करून घ्यायची आणि त्यानंतर हाताने किंवा करपट्टीच्या मदतीने असा आपल्याला इथे गोल आकारामध्ये राऊंड देऊन घ्यायचा आहे. बघा इथे मी गोल राऊंड देऊन घेणार आहे. असा मी इथे गोल राऊंड देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आता मी याचं कटिंग करून घेत आहे. बघा कटिंग मात्र व्यवस्थित करून घ्यायचं आहे. जर कटिंग जर तुम्ही ड्राफ्टिंग व्यवस्थित केलं आणि कटिंगमध्ये जर प्रॉब्लेम आला तर ब्लाऊज व्यवस्थित येणार नाही. त्यासाठी कटिंग आपल्याला व्यवस्थित करून घेणं फार गरजेचं आहे. पहा इथे मी याचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता इथे बॅक पार्ट कटिंग झालेला आहे. फ्रंट पार्ट लगेच आपण या ठिकाणी कट करून घेणार आहोत. पहा इथे माझा बॅक पार्ट आहे. आता फ्रंट फ्रंट कसा घेतलेला आहे तर या पद्धतीचा माझा बॅकवरती फ्रंटसाठी जो पेपर घेतलेला आहे त्याच्यावरती बॅक पार्ट कटिंग ठेवणार आहे. बॅकला इथे मला डिझाईन करायला अर्धा इंच सॉरी फ्रंटसाठी अर्धा इंच बटन पट्टीसाठी घ्यायचा आहे, कारण इथे शिलाई मार्जिन घेतलेली आहे. आपल्याला बटन पट्टी लावण्यासाठी अर्धा ते पाव इंच आपल्याला जेवढं शिलाई मार्जिन लागतं त्या हिशोबाने आपण घेऊ शकता. अर्धा इंच घ्या किंवा पाव इंच घ्या. खालच्या साईडला इथे दीड इंच एक्स्ट्रा घेणार आहे. बघा इथे मी दीड इंच एक्स्ट्रा घेत आहे, त्याचंही कारण तुम्हाला समजून सांगणार आहे दीड इंच मी का एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर तर बघा इथे व्यवस्थित ठेवायचं आहे आणि ॲज it is draw करून घ्यायचं आहे आपल्याला. जसं आखलं आहे किंवा जसं ठेवलं आहे तसंच आखून घ्यायचं आहे. बघा अर्धा इंच जे शिलाई मार्जिन सोडलं होतं त्या साईडला तशाच तसं मी इथे सोडून घेतलेलं आहे. आता बगलेचा भाग आपण ड्रॉ करून घेणार आहोत. इथे फ्रंटची बगल आपल्याला वेगळी काढून घ्यायची आहे, पण त्या अगोदर आपण बॅकची काढून घेणार आहोत. म्हणजे मग आपल्याला इथे स्टिचिंगला व्यवस्थित होतं किंवा स्टिचिंगमध्ये आपला ब्लाऊज जो आहे तो एकदम व्यवस्थित येणार आहे. तर इथे बघा बगलेचा आकार मी कसा काढत आहे. अगोदर जसं होतं तसं इथे आपण लाईन टाकून घेऊयात. पहा इथे या पद्धतीने आपली पहिली बगल होती. त्यानंतर दुसरी बगल काढण्यासाठी बघा इथे मी काय करणार आहे, इथपासून हा भाग चेक करायचा. साडेसहा इंच भरतं तर साडेसहा इंचामध्ये अर्धा इंच इथे आपल्याला आत जायचं आहे, जिथे सेंटर काढलेलं आहे तिथे, आणि इथून तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. आणि आता फ्रंटची बगल जी आहे ती आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. या प्रकारे मी फ्रंटची बगल ड्रॉ करून घेत आहे.
बघा आता आपले बॅक आणि फ्रंटच्या दोन्हीही पार्ट इथे पार्टची बगल झालेली आहे. आता नेक डीप घ्यायचा आहे, तर नेक डीप मी चार इंच घेतलेला आहे फ्रंटचा आणि इथे अशा प्रकारे लाईन टाकून घेऊयात. आणि जो फ्रंटचा नेक आहे तो ड्रॉ करून घेतलेला आहे. इथे मी बॅक आणि फ्रंट दोन्हीही बोट नेकमध्ये स्टिच करणार आहे मैत्रिणींनो. या प्रकारे दोन्हीही मी बोट नेकमध्ये स्टिच करणार आहे. आता इथे खालपासून आपल्याला साडेसहा इंचाचा एक खूण करून घ्यायची आहे आणि इथे एक सरळ लाईन टाकून घेऊयात, कारण इथे आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, सॉरी छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. तर छाती आहे छत्तीस, छत्तीसचा दहावा भाग येतो साडेतीन पॉईंट सहा आणि मग आपल्याला इथे अर्धा इंच आत घेतलेला आहे खालच्या साईडला. बघा इथे तिरकी लाईन टाकून घेतलेली आहे मी अर्धा इंच आत घेऊन. आणि आता या जागेवरती आपल्याला तीन इंच इथे खून करायची आहे बघा, आणि ती अशी जोडून घ्यायची आहे या ठिकाणी आपल्याला. त्यानंतर वरच्या साईडला बघा इथे पाहू शकता तुम्ही किती माप आहे, साडेसहा इंच आहे आणि इथे साडेसहा इंच जिथे भरेल तिथे एक खून करून घ्यायची या पद्धतीने. आणि इथे एक सरळ लाईन टाकून घेतली लगेच तरीही चालतं. तर बघा इथे लगेचच मी एक सरळ लाईन टाकून घेणार आहे. हा एक्स्ट्राचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. हाही मधला जो भाग आहे तो एक्स्ट्राचा भाग आहे, तोही आपण इथे कट करणार आहोत. हाही बगलेचा भाग आपल्याला नको असलेला भाग आहे, त्यामुळे तोही आपण घेणार नाहीयेत. आता राहिला भाग इथे वन टक्समध्ये कसं ॲडजस्ट करायचं आहे, तर बघा इथे इथे जिथे शोल्डरपासून पाच इंचाची एक खूण करायची आहे, जिथे आपली बगल आहे तिथे बघा मी पाच इंचाची खूण केलेली आहे आणि इथे वन टक्सचा जो पॉईंट आहे सेंटर पॉईंट तिथपर्यंत एक लाईन टाकून घ्यायची आहे. अशी इथे मी लाईन टाकून घेतलेली आहे. आता इथे खाली एक इंचाची खूण करायची आणि हा भाग जो आहे तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हा एक्स्ट्राचा आहे, हा भाग आपल्याला नको आहे. इथे अर्धा इंच मी खाली घेणार आहे आणि सरळ लाईन टाकून इथे बॉक्स करून घेत आहे मी एक. त्या अगोदर आपलं एक काम राहिलेलं आहे ते बघा, इथपासून हा भाग किती आहे साडेपाच इंच आणि हा भाग साडेपाच इंच म्हणजे थोडासा वरती गेलेला आहे. इथपासून आपल्याला सरळ एक लाईन टाकून घ्यायची आहे आणि बगलेचा आकार आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे. दोन इंच शिलाई मार्जिन सोडून इथे बगलेचा आकार आपण ड्रॉ करून घेऊ शकतो.
या प्रकारे मी बगलेचा आकार ड्रॉ करून घेतलेला आहे. म्हणजे आपल्या दोन्ही बगल इथे आपल्या रेडी होत आहेत. हा एक्स्ट्राचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर कटिंग करताना तो तुम्हाला मी दाखवणार आहे. त्या अगोदर आपलं कंबर किती होतं, कंबर आहे तीस, तीसचा चौथा भाग पण चौथा भाग येतो साडेसात, तर साडेसात इंच आपल्याला कंबर आहे. इथे बघा या पद्धतीने मी साडेसात इंचावरती खूण करून घेते. दोन इंच शिलाई मार्जिन किंवा अर्ध अडीच इंच घेतलेला आहे, थोडंसं एक्स्ट्रा. आणि हा जो भाग आहे इथे बॅकचा जो भाग आहे तो इथे व्यवस्थित ठेवायचा आणि ड्रॉ करून घ्यायचा आहे. म्हणजे आपलं कमी जास्त कुठे असेल तरीही आपल्या लक्षात येतं. अशी खूण करून घ्यायची आणि इथे खालच्या बाजूला आपल्याला तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे. बघा अगोदर साईडची लाईन टाकून घे घ्यायची आहे इथे आणि त्यानंतर इथे ही एक लाईन टाकून घ्यायची. म्हणजे आपल्याला आता इथे बगलेच शिलाई मार्जिन जे आहे व्यवस्थित मिळालेली आहे. सगळे आपले पॅटर्न आहेत ते व्यवस्थित या ठिकाणी आपल्याला मिळालेले आहेत. आता मी इथे कटिंग करून घेणार आहे लगेचच. हे एक्स्ट्राचं जे मी लाईन मारलेलं होतं तर तिथं आपल्याला काय करायचं आहे, आतल्या साईडला पाव पाव इंच दोन्ही साईडने खुणा करून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं की इथे आपल्याला शिलाई मार्जिन याच्यामध्येच ॲड करायचं आहे. ए याच्यातलं जे आहे त्यातलं शिलाई मार्जिन आपल्याला वेगळं घ्यायचं नाही, याच्यातूनच शिलाई मार्जिन आलं पाहिजे. पहा इथे मी हे एक्स्ट्राचं पॅटर्न जे होतं ते काढून टाकलेलं आहे. त्यानंतर हा जो टक्स आहे तोही काढून घेणार आहोत. अगोदर गळा कट करून घेऊयात, नंतर शोल्डर कट करणार आहोत आपण आणि त्यानंतर आपला बगलेचा भाग कट करायचा आहे. बॅकचा करायचा नाही, फ्रंटचा आपल्याला बगलेचा भाग कट करून घ्यायचा आहे या ठिकाणी. पहा इथे फ्रंटचा बगलेचा भाग आपण कट करून घेणार आहोत. त्यानंतर हा जो भाग आहे इथे हाही भाग इथे आपण कट करून घेऊयात. हा भाग व्यवस्थित मी इथे काढून घेतलेला आहे. आता बघा हा भाग जो आहे तो आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे कसा या पद्धतीने, आणि याच्यावरती मी चिकटपट्टी लावून घेणार आहे. त्या अगोदर थोडासा कट मारणार आहे, म्हणजे व्यवस्थित जोडलं आहे का ते कळेल आपल्याला. तर बघा इथे या पद्धतीने मी चिकटपट्टी लावून जोडून घेणार आहे आणि खालचा भाग जो आहे वरचा टक्स पूर्ण आपला कमी झालेला आहे आणि खालचा टक्स वाढलेला आहे. बघा या पद्धतीने याची कटिंग आपल्याला करून घ्यायचं आहे. बघा आता खालचा टक्स किती इंचाचा आहे तेही तुम्हाला दाखवते. अगोदर आपण तीन इंचाचा घेतला होता, आता झालेला आहे साडेतीन, पण तरीही तीन इंचामध्ये आपण शिलाई मार्जिन त्यातलीच ॲड केलेली होती.
पहा इथे बगलही एकदम व्यवस्थित पुरत आहे. आता स्टिचिंग केल्यानंतर याचा लुकही खूप सुंदर येणार आहे मैत्रिणींनो. बघा बॅक आणि फ्रंटमधला डिफरंट तुम्हाला या ठिकाणी थोडाफार दिसत असेल किंवा स्टिचिंग केल्यावरही तुम्हाला मी व्यवस्थित दाखवणार आहे. तर पहा मैत्रिणींनो, तुम्हीही याच प्रकारे याचं कटिंग करून घेणार आहात. स्टिचिंगचा व्हिडिओही तुम्हाला मी लवकरच दाखवणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता बघा इथे मी पीस आणि अस्तर दोन्हीही लगेचच कट करून घेतलेला आहे. कटिंगमध्ये वेळ मी जास्त घातलेला नाही आहे मैत्रिणींनो. आता हे आहे स्लीव्हसाठी उरलेला कपडा, तर याच्यामध्ये मला अस्तर कमी पडत होतं म्हणून मग मी इथे अस्तर न लावता स्लीव्ज घेणार आहे.